उल्लंघन तिच्याकडून व्हायला नको. पती जे म्हणेल ते तिने करावं, तसंच तिने वागावं. पती जर चांगलं कार्य करत असेल तर त्याच्यामध्ये तिने सहकार्य करावं. वाईट कार्य करत असेल तर तिने त्या वाईट कार्यातून बाहेर पाडण्याचं काम पतीला करायचं असतं. तिने व्यभिचार करायचा नाही. अशा असंख्य त्या ठिकाणी उपदेश सुरू होता. एवढंच नाही तर पत्नी कशी असावी तर ते संत समजावून सांगतायत, तिने कार्येषु मंत्री असावं. कार्येषु मंत्री, वचनेषु दासी, भोजेषु माता, शयनेषु रंभा, धर्मानुकूले क्षमया धरित्री, षडगुण भार्या कुल उद्धरंती. हे सहा गुण ज्या भार्येमध्ये आहेत ती पत्नी सर्वात श्रेष्ठ आहे. तिने कसं असावं? कार्येषु मंत्री सारखं तिने असावं. कार्य कार्य करण्याच्या वेळी मंत्र्यासारखं चोख असं तिने कार्य करावं. एवढंच नाही, वचनेषु दासी, वचन निभवताना, वचन पूर्तता करताना दासीसारखं वचन तिने निभावं. भोजेषु माता, पतिदेव जेवायला बसले की आई ज्याप्रमाणे मुलाला आग्रह करत करत वाढते, जेवू घालते, तसं पतिदेवाला तिने आग्रह करत करत जेवू घालावं. भोजन करते वेळी पतिदेवांची माता तिने व्हावं. भोजेषु माता शयनेषु रंभा, धर्मानुकूले क्षमया धरित्री, ती पत्नी धर्माचं आचरण करणारी असावी. आणि क्षमया धरित्री, धरणी माता ज्याप्रमाणे क्षमा करते, ज्याप्रमाणे असंख्य पातक पोटामध्ये घालून घेते, तिच्या पोटामध्ये फार मोठी अशी वाव असते सगळ्यांचे पातक जमा करण्यासाठी, क्षमा करण्यासाठी, तसा पत्नीचा स्वभाव असावा. तिने क्षमा करावी, तिने कधी कुणावर आरडाओरडा करू नये, तिने क्षमा करावी. आणि अशी असलेली भार्या, षडगुण भार्या कुल उद्धरंती, अशीच भार्या कुलाचा उद्धार करण्यासाठीच जन्माला आलेली असते. एक प्रतिभा संपन्न स्त्री होण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टींचं पालन करावं लागेल. स्त्रीचं फार मोठं दायित्व असतं संसारामध्ये, एक फार मोठी जबाबदारी असते. एक सांगू मातांनो, घराचा स्मशानभूमी करण्यासाठी सुद्धा स्त्री कारणीभूत असते आणि घराचा स्वर्ग करण्यासाठी सुद्धा एक स्त्री कारणीभूत असते. घरामध्ये गोकुळ नांदावं, घराचा स्वर्ग व्हावा याच्यासाठी मातेला फार काटेकोररित्या प्रत्येक गोष्ट सांभाळावी लागते. आजकाल माता माऊल्यांना असं वाटतं सगळे व्रतवैकल्य आमच्याच वाटेवर का, आम्ही सगळं ऐकायचं, आम्ही सगळं करायचं. अरे असं म्हणू नका, उलट स्वतःला शाबासकी द्या, भगवंताचे उपकार माना, देवाला धन्यवाद द्या आणि देवाला सांगा, देवा स्त्री जाती जन्माला घातलंयस ना बाबा, फार मोठं भाग्य आहे आमचं, फार मोठी कृपा केली आमच्यावर. कारण जास्त जबाबदाऱ्या त्याच्याकडेच असता जो त्या जबाबदाऱ्या पार करण्यासाठी, पार पाडण्यासाठी सक्षम असतो. म्हणून या पृथ्वी तलावर एका माय माऊलीला व्रतवैकल्य दिलेत, एका माय माऊलीला मर्यादा दिल्या, तर याच्यासाठी, कारण जगदीश्वराला माहिती आहे या पृथ्वी तलावर या माझ्या माय माऊलीकडे या सगळ्या जबाबदाऱ्या सोपवल्या की ही मात्र जीवनाचं सोनं करेल, घराचा स्वर्ग करेल, म्हणून हिच्याकडे सगळे दायित्व सोपवलेले आहेत. म्हणून हार मानू नका. ज्याप्रमाणे दुर्गा मातेचे जसे हात असतात, अष्टभुजा नारायणी जिला म्हणते म्हणत म्हणत असतात, आठ तिचे हात, तसे आपले सुद्धा असेच हात आहेत मातांनो. ही माता सामान्य नाहीये. ही माता ज्यावेळी रसोई घरामध्ये म्हणजे स्वयंपाक घरामध्ये जाईल आणि स्वयंपाक बनवेल त्यावेळी ही माता अन्नपूर्णा असते. हीच माता ज्यावेळी मुलांना शिकवते, शाळेतून घरी आल्यानंतर मुलांचा अभ्यासक्रम घेते, त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवते, त्यावेळी ही माता मात्र सरस्वती बनलेली असते. आणि आपल्या मुलांवर जर कुठलं संकट आलं, आपल्या संसारावर जर कुठलं संकट आलं तर अष्टभुजा नारायणीचं रूप घेऊन ही रणचंडी त्या रणभूमीमध्ये उतरते आणि दुष्टांचा निपात सुद्धा करत असते. या मातेमध्ये असंख्य शक्ती सामावलेल्या आहेत. या शक्तींना ओळखा मातांनो. एक स्त्री जात आहे, अबला आहे म्हणून अजिबात राहू नका. जगदंबेने आपल्याकडे, जगदंबेचा आपण अंश अवतार आहोत, म्हणून चांगल्या गोष्टींना आपल्याला आत्मसात करायचं आहे, वाईट गोष्टींचा त्याग आपल्याला करायचा आहे. तर अशी ती भार्या असावी.